नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ना मस्तपैकी असा म्हैसूर डोसा आणि पोडी चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. खूप साधी सोपी आणि घरातल्या साहित्यातच बनवून तयार होती. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू.
मी ना असं ठेवून दिलेलं आहे एका कोपऱ्याला किचनच्या, याच्यावर आहे ना कॉटनचा कपडा टाकून द्यायचा, नाही तर मग काही असं तवा गरम करायचा, जास्त थंडी असेल तुमच्याकडे तर तवा गरम करायचा, त्याच्यावर कॉटनचा कपडा ठेवायचा आणि मग हे पण कॉटनच्या कपड्याने झाकून ठेवायचं आहे. बघा असं आमच्याकडे काही एवढी थंडी नाही आहे म्हणून मग मी असंच ठेवते आता.
बघा आता आपण आहे ना पहिले पोडी चटणी कशी करायची ते बघतोय. इथे मी सहा ते सात लाल तिखट मिरच्या घेतलेल्या आहे, त्या आहे ना एक तास पहिले भिजत घातलेल्या आहे पाण्यामध्ये, गरम पाण्यात टाकलेले आहे. आता काही मसाले लागतील. इथे मी एक चमचा धना घेतलेला आहे, एक चमचा जिरं, कढीपत्त्याचे पानं, इथे हे चिंच घेतलेले आहे, दोन चार फुटूक घेतलेले, त्याच्यातले जे बिया असतात ना चिचुके ते काढून टाकले. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे मी इथे आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर इथे आपण भांडे घेतलेलं आहे मिक्सरचं, त्याच्यामध्ये मिरच्या टाकून घ्यायच्या पहिले. जिरं, धने, चिंच, कढीपत्ता, लसूण आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ते आपल्याला छान असं बारीक दळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहिजे तर याच्यामध्ये जे मिरची भिजत घातलेलं पाणी पण टाकू शकतात, या नाही तर दुसरं पाणी पण वापरू शकतात. छान असं बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून दे, थोडंसं पाणी टाकते वरतून मी. हे बघा इथे आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. आता आपण इथे बटाट्याची भाजी, आपण याला भाजी बोलतो, तिकडे साऊथमध्ये याला मसाला बोलतात, ते बघतोय. तर इथे मी मोहरी घेतलेली आहे, एक चमचा उडदाची डाळ, एक चमचा हरभऱ्याची डाळ, थोडंसं हिंग घेतलेलं आहे, कढीपत्ता, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, कांदा असा पातळ कापून घेतलेला आहे उभा, त्याचबरोबर मीठ घेतलेलं आहे, हळद, आणि इथे दोन ते तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि कोथिंबीर लागेल आपल्याला. चला सुरुवात करू. बघा आता आपण पहिले ना मोहरी टाकतोय. मोहरी आहे ना छान तडतडू द्यायची पहिले, त्याच्यासाठी ना तेल चांगलं तापू द्यायचं. इथे मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे.
हे बघा, मोहरी छान तडतडली. तर आपण याच्यामध्ये टाकतोय उडदाची डाळ, चण्याची डाळ, हिंग, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या. हे छान आता परतवून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, आपल्याला डाळी ना हे करायच्या नाही, करपवायच्या नाही आहेत, फक्त परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा ना छान मऊ होऊ द्यायचा आहे. तर याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला, जेणेकरून आपले जे बटाटे असतील ना त्याला पण छान लागतील मग, म्हणून मग कांद्यामध्ये टाकायचं मीठ. हे बघा, छान असं इथं मऊ झालेला आहे कांदा. थोडीशी कोथिंबीर टाकते मी, परतवून घेऊ. आता झाला आहे कांदा मस्तपैकी मऊ. त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. थोडंसं पाणी टाकते मी. तुम्ही जर बघाल ना तर म्हैसूर पा आपला हे डोशामध्ये अशी पातळ असते ती भाजी त्यांची, आचारी लोकांची ना अशी थोडीशी पातळ असते. स्टॉलमध्ये जा, कुठेही जर खाणार असाल ना तर ती अशी थोडी पातळ भेटते. त्याच्यामध्ये आपल्याला बटाटे टाकायचे आहेत. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं करून घेऊ शकता तुम्ही. आता थोडीशी कोथिंबीर टाकते आणि झाकण ठेवू आपण एक, याची एक वाफ काढून घेऊ. हे बघा, आता याची ना एक वाफ काढून घेतली मी, एक मिनटासाठी काढायची. आणि आता हे आपण जे बटाटा मॅश करायचा असतं ना मॅशर, त्याच्याने भाजी छान अशी मॅश करून घ्यायची. बटाटे आहेत ना मॅश करायचे आहेत असे.
हे बघा, इथे ना छान अशी मॅश झालेली भाजी. ते आपण अजून एक दोन मिनिटासाठी छान अशी वाफ काढून घेऊ. हे बघा, आणि आता इथे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. हे बघा, मस्त झालेली. आता हे थंड करायला ठेवू आपण, डोसे करायला घेऊ तोपर्यंत. हे बघा, मस्त असं जाळीदार आपलं पीठ आहे ना बनवून तयार झालेलं आहे. कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवलं होतं. आता यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. मग आता आहे ना थोडंसं तेल टाकायचं. तवा आहे ना छान तापू द्यायचा बरं का. तवा छान तापला की मगच आपले छान असे डोसे बनवून तयार होतात. तर हे जे तेल आहे सगळीकडं पसरवून घ्यायचं. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. हे बघा, मस्त तिथल्या तिथंच पाणी राहतंय, म्हणजेच आपला तवा छान असा तापलेला आहे. आता मी कमी करते. डोशाचं बॅटर टाकताना कधी पण गॅस आहे ना कमी करायचा आणि छान असं मिक्स करून फेटून मगच टाकायचं. हे बघा, मस्त असा आपला डोसा बनवून तयार होतोय. हे बघा, आता थोडा मोठा करायचा गॅस. हे बघा, आता हा सगळीकडनं व्यवस्थित असा भाजून घ्यायचा पहिले. आता यावर आपल्याला ही चटणी टाकायची. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार टाका. हे बघा, सगळीकडनं व्यवस्थित अशी लावून घ्यायची. भाजी टाकायची मग.
मस्त छान असे आपल्या इथे म्हैसूर डोसा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला भाजीचं प्रमाण आणि चटणी तुमच्या आवडीनुसार टाका, कितपत पाहिजे त्यानुसार. तर याच्यावर थोडीशी अजून कोथिंबीर टाकते मी. हे बघा, छान असं आणि पलटून घ्यायचं असं. हे बघा किती मस्त झालेला आहे बघा आपला डोसा. हे बघा मस्त झालेला आहे, जाळीदार वगैरे किती छान आलेला आहे. मस्त झालेत बघा आपले.
बघा इथे मस्त छान अशी आपली म्हैसूर डोसा आणि पोडी चटणी बनवून तयार झालेली आहे. इथं आपण ही वाटण करून केलेली आहे, कोणी कोणी सुकी पण करतं, तशी चालते. जसं आपल्याकडे वेगवेगळे प एकच पदार्थ वेगवेगळ्या पदार्थ पद्धतीने करतात, तसंच साऊथ इंडियनमध्ये बी करतात. जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.